नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सिडको महामंडळाची जी भरती परीक्षा असणार आहे त्याचं शेड्यूल जे आहे तर ते आलेलं आहे. एक्झाम शेड्यूल आज आपण पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी सिडको विभागाची परीक्षेसाठी अर्ज केलेले आहेत त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. असिस्टंट इंजिनियर सिव्हिल या पदाची परीक्षा जी आहे ती आठ जून दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. अकाउंट क्लर्क या पदासाठीची जी परीक्षा असेल दहा जून दोन हजार पंचवीस. सिस्टम मॅनेजर या पदासाठीची परीक्षा दहा जून दोन हजार पंचवीस. सिस्टम ॲनालिसिस्ट या पदासाठीची परीक्षा दहा जून दोन हजार पंचवीसला असेल. असोसिएट प्लॅनरची परीक्षा दहा जून दोन हजार पंचवीसला असेल. डेप्युटी प्लॅनरची परीक्षा दहा जून दोन हजार पंचवीसला असेल. ज्युनियर प्लॅनरची परीक्षा दहा जून दोन हजार पंचवीसला असेल. फील्ड ऑफिसर या पदासाठी आर्किटेक्टचे परीक्षा दहा जून दोन हजार पंचवीसला असेल. असिस्टंट डेव्हलपमेंट ऑफिसर या पदासाठीची परीक्षा अकरा जून दोन हजार पंचवीसला असेल आणि फील्ड ऑफिसर या पदासाठीची परीक्षा अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी असेल. सिडको विभागाची जी परीक्षेचं शेड्यूल आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे आणि हॉल तिकीट जे आहे तर परीक्षेच्या एक आठवडा आधी उपलब्ध होतील. आणि याचे परीक्षेचं स्वरूपासंदर्भात जे आहेत ते बदल झालेले आहेत सिडको विभागाच्या परीक्षेमध्ये. तर ते व्हिडिओ जे आहेत ते ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसतील तर एकदा चेकआउट करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.